कारण काहीच नाही. जलालपूरच्या भांडणामध्ये तू होतास का? आम्हाला तू मारलंस तिथं, एवढंच कारण, बाकी काहीच नाही. जलालपूरला हे फक्त पंक्तीला जेवायला गेला होता साहेब.
सप्त्यामध्ये भांडण
आणि त्याचं रोजचं टेप आहे साहेब त्या जलालपूरमध्ये गांजा पिते.
2 दिवसांपूर्वी परळी तालुक्यात मारहाण झालेल्या शिवराज दिवटे या तरुणाची माजी मंत्री आणि आमदार धनंजय मुंडे यांनी भेट घेतली. अंबाजोगाई इथल्या स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण रुग्णालयात जाऊन धनंजय मुंडे यांनी शिवराज दिवटे याच्या तब्येतीची विचारपूस केली. तसंच शिवराज आणि त्याच्या कुटुंबियांशी संवाद साधत त्यांना धीरही दिला. शिवराज दिवटे याला परळी तालुक्यात एका टोळक्यानं केलेल्या मारहाणीनंतर तो सध्या स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण रुग्णालयात उपचार घेत असून त्याच्यावर सुरू असलेल्या उपचारांची सुद्धा धनंजय मुंडे यांनी रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर धपाटे यांच्याकडून माहिती घेतली. शिवराजसह संदीपान दिवटे आणि दिवटे कुटुंब हे आपल्या घरातील सदस्य असल्यासारखे मुंडेंनी म्हटले. तर मारहाण करणाऱ्या टोळक्यांवर कठोरात कठोर कारवाई करावी अशी मागणी सुद्धा यावेळी धनंजय मुंडेंनी केली आहे. तसंच या प्रकरणात कुठेही जाती धर्माचा संबंध येत नाही असं स्वतः एसपींनी सुद्धा स्पष्ट केलं असल्याचं धनंजय मुंडे यावेळी माध्यमांशी बोलताना म्हणाले आहेत.
नुकतंच आपण भाऊ आता शिवराज दिवटेकडे आलेला आहे, पाहणी केलेली आहे. काय?
संदीपान दिवटे आणि सूरज दिवटे हे लिंबुट्यामध्ये आमच्या कुटुंबातले सदस्य असल्यासारखे. ते कुठल्या कारणाने भांडण झालं आणि सूरजला मारायला कोण कोण होते याचा तपास पोलिसांनी बऱ्यापैकी केलेला आहे. आणि माझ्या माहितीने काल पोलीस अधीक्षकांनी स्वतः स्टेटमेंट दिलेलं आहे की याच्यात कसल्याही प्रकारचं जातीपातीचं आणि धर्माचं या कारणामुळं भांडण झालेलं नाही. आता त्याचं नेमकं कारण काय ते काही दिवसात पोलीस या ठिकाणी नक्की सांगतील.
ओके, धन्यवाद.